आपल्या तालुक्यातील सगळे आदिवासी बांधव तसेच बोलण्याला शब्द नाही या ठिकाणी. कालची जी सकाळ उजाडली आपल्यासाठी फार दुःखाची आणि खेदाची सकाळ उजाडली. सकाळी जेव्हा बातमी ऐकली टीव्हीची, ती बातमी ऐकून मनाला खूप धक्का वाजला, धक्का बसला.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना अभोण्यात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. राज्याचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे काल सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांना विमान अपघातात दुःखद निधन झाले आहे. दादांचं अकाली निधन ही मनाला धक्का देणारी अतिशय हृदयद्रावक घटना आहे. कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्यावर अजितदादांचे प्रचंड प्रेम होते. कळवण तालुक्याच्यावर मतदारसंघाच्या विकासासाठी अजितदादांनी गत पंचवार्षिकमध्ये सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. तसेच मतदारसंघातील ओतूर, जामशेत, श्रीभुवन धरणासाठी त्यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर केला होता. त्यामुळे कळवण मतदारसंघातील व तालुक्यातील अभोणा शहरातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी दादांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. याप्रसंगी अभोणा शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सोमनाथ सोनवणे, आदिवासी सेवक डी एम गायकवाड, राजू पाटील, मनोहर पवार, युवराज शेठ पवार, मनोज वेढणे, अनिल घोडेस्वार, भगवान देवरे, विजय देसाई, देवा ठोके, समाधान पवार, गोरख वाळुंज, दत्तात्रय गवळी, विजय चव्हाण, सुरेश ढुमसे, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष के के गांगुर्डे, सुनीता पवार, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष रितेश पवार, रवींद्र आहेराराव, नाना खैरनार, किरण पाठक, शिवसेना सुरगाणा तालुका प्रमुख मोहन गांगुर्डे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
आणि नुकताच एक वर्षापूर्वी आमच्या कळवण मतदारसंघातील ओतूर धरण, जामशेत धरण आणि सुरगाणा तालुक्यातील श्रीभुवन धरणासाठी दादांनी करोडो रुपयाचा निधी दिला होता. त्यामुळे विशेष करून आमच्या कळवण मतदारसंघावर दादांच्या जाण्याने फार मोठं दुःख कोसळलं आहे. दादांना आमच्या कळवण मतदारसंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. धन्यवाद.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.